सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश कोठारे सध्या भाजपाबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेत आलेत. मुंबईत भाजपाचं कमळ फुलणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदेंचंही त्यांनी तोंड भरून कौतुक केलंय. मात्र यावरून खासदार संजय राऊतांनी कोठारेंना सुनावलंय. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे.
तात्या विंचू अस्सल मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
तुमच्यासोबत व्हिलन आहे तर आमच्यासोबत हिरो आहेत.
ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक महेश कोठारेंनी धडाकेबाज विधान केलं. आपण भाजपा आणि नरेंद्र मोदींचे भक्त असल्याचं स्पष्टपणे सांगितलं. इतकंच काय, मुंबई महापालिकेत कमळ फुलेल असा विश्वास महेश कोठारेंनी व्यक्त केलाय. यावरून खासदार संजय राऊत यांनी निशाणा साधत तुमचे सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी पाहिलेले नाहीत अशा भाषेत सुनावलं. तुम्ही असे काही बोलला तर तात्या विंचू तुम्हाला चावेल असा टोलाही महेश कोठारेंना लगावलाय.
ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का ह्या हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे, हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल ह्याची मला खात्री आहे.
असे ते भाजपचा महापौर होईल म्हणतात, नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला असं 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 बोलला तर तात्या विंचू अस्सल मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी मागाठाणे परिसरात आयोजित केलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमाला महेश कोठारे यांनी हजेरी लावली होती. यावेळी कोठारे यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची आठवण सांगत मंत्री पियुष गोयल यांच्या प्रचाराचा संदर्भ दिला. गोयल हे फक्त खासदार म्हणून निवडून येत नाहीत तर केंद्रीय मंत्री निवडून येतात असं आपण बोलल्याचं कोठारेंनी सांगितलं. आता या विभागातून येणारा केवळ नगरसेवक नसेल तर मुंबईचा महापौर निवडला जाईल असं भाकीत कोठारेंनी केलंय.
पियुष गोयल जे आले होते आणि त्यांच्यासाठी प्रचारासाठी मी आलो होतो तिकडे, आणि तेव्हा मी म्हटलं होतं का आपण नुसता एक कॅन्डिडेट निवडून देत नाही आहोत, तर आपण एक मंत्री निवडून देत आहोत. तर तसंच ह्या वेळेला आपल्या ह्या परिसरातून आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेतच, पण तो एखादी दिवस सांगता येत, कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते, म्हणून सांगता येत नाही का एखाद्या ह्या वेळेचा महापौर सुद्धा इथून निवडून गेलेला असेल.
ज्येष्ठ अभिनेते महेश कोठारे यांनी काही भाजपची बाजू घेतली की संजय राऊत यांना लगेच मिरच्या झोंबल्या. महेश कोठारे म्हणाले की आम्हाला भाजप आवडतं, मोदीजी आवडतात, मोदीजींना केलेलं काम यामुळं अनेकांना मोदीजी आवडतात. तर संजय राऊत, तुमच्या पोटात का दुखतंय? तुम्ही म्हणतायत की तात्या विंचू मराठी माणूस होता, परंतु तात्या विंचू व्हिलन होता. तुमच्यासोबत व्हिलन आहे तर आमच्यासोबत हिरो आहेत. तुमच्यासोबत तात्या विंचू आहे तर आमच्यासोबत महेश कोठारे लक्ष आहे.
विशेष म्हणजे महेश कोठारेंनी दोन दिवसांपूर्वी अंबरनाथमधील कार्यक्रमात शिंदे पिता पुत्रांवर स्तुती सुमनं उधळली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे काही करतात ते दणकेबाज आणि धडाकेबाज करतात अशा भाषेत कौतुक केलं. तर श्रीकांत शिंदेंना झपाटलेले खासदार अशी उपमा दिली. याच कार्यक्रमात एकनाथ शिंदेंनी नाटकांचा संदर्भ देत ठाकरे बंधूंवर निशाणा साधला होता.
आपल्या सर्वांचे लाडके धडाकेबाज नेते आपले उपमुख्य उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि झपाटलेला आमचा जो एक खासदार आहे श्रीकांत शिंदे, मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर मित्रो, खरंच थिएटर पाहून तर मी खूपच भारावून गेलो.
पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजलं होतं. आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. ठीक आहे, जाऊ द्या, चांगलं आहे, चांगलं आहे. राजकारणामध्ये राजकारण नाही आज, आता आपल्या निव्वळ नाटक नाट्य मंदिराचाच कार्यक्रम आहे.
भाऊबंदकी म्हणजे काय असतं आणि मनोमिलन म्हणजे काय असतं? पेशव्यांनी जी तलवार गाजवली बाजीराव पेशव्यांनी, ती मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून त्यांनी राज्य आणलं नाही. बाजीराव पेशवे हा दिल्लीचा गुलाम नव्हता. बाजीराव पेशव्यांनी अफगाणिस्तान, कंधार अटकेपार झेंडे लावले, ते तलवारीच्या आणि स्वाभिमानाच्या ताकदीवर लावले. हे भाऊबंदकीचं उदाहरण देणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. बा-, बा-, बाजीरावाला दिल्लीचं तख्त घाबरत होतं, कारण भाऊबंदकीतला बाजीराव किंवा पेशवे हे एकनाथ शिंदेप्रमाणे लाचार नव्हते. धन्यवाद.
कलाकार खेळाडूंनी आपल्या क्षेत्रात वावरताना राजकीय नेत्यांची तळी उचलू नये असं बोललं जातं, कारण एखाद्या वादावर, घटनेवर त्यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. त्यामुळे दिग्दर्शक महेश कोठारेंनी पंतप्रधान मोदींसह राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं केलेलं कौतुक विरोधकांच्या डोळ्यात खुपलंय. Bureau report, Pudhari news.